नमस्कार, welcome back once again. आज डे सेवन आहे आणि या व्हिडिओमध्ये मी ब्लिसफुल कृष्णा तुमच्या सगळ्यांचं परत स्वागत करतो. मी फाउंडर आहे बीइंग ब्लिसफुलचा आणि Law of Attraction मध्ये Law of Attraction वापरून या मराठी भाषिक व्यक्तींना त्यांच्या आयुष्यामध्ये हवं ते मॅनिफेस्ट करण्याचं ट्रेनिंग, त्याची कोचिंग मी लोकांना प्रोव्हाइड करतो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून किमान दहा लाख लोकांपर्यंत पोहोचण्याचा, दहा लाख लोकांपर्यंत या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या छोट्या छोट्या टिप्स पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मित्रांनो, आज मी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये अबंडन्सला अट्रॅक्ट करणारी सगळ्यात मोठी जी किल्ली आहे, जी चावी आहे, ती देणार आहे. आणि साधारणतः तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जर चांगल्या गोष्टी अट्रॅक्ट करायच्या असतील, त्या वाढवायच्या असतील, तर ग्रॅटिट्यूड is the key. लक्षात ठेवा, तुम्ही ज्या पण गोष्टीबद्दल थँकफुल असाल, आभारी असाल, that thing will increase in quantity. आणि ज्या पण गोष्टीला तुम्ही क्रिटिसाइज कराल ती तुमच्या आयुष्यातून काढून घेतली जाईल. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, या धावपळीच्या जीवनामध्ये माझ्याकडे काय आहे त्यासाठी थँकफुल न राहता आपण माझ्याकडे काय नाहीये याच्यावर आपला फोकस जास्त असतो. आणि लक्षात ठेवा, लॅक्युनीचा माइंडसेट तुमच्या आयुष्यामध्ये अबंडन्स आणू शकत नाही. सो तुम्हाला कुठल्याही प्रकारची मुबलकता जर अनुभवायची असेल तर तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींसाठी तुम्हाला ग्रेटफुल राहावं लागेल. येस, सो साधारणतः तुम्हाला दररोज सकाळी किमान पाच ग्रेटफुलनेसचे तुमचे ग्रॅटिट्यूड स्टेटमेंट लिहायचे. फॉर एक्झाम्पल, मला आज सकाळी गरम चहा प्यायला भेटली त्यासाठी मी आभारी आहे. मला दोन वेळेचं अन्न भेटतं त्यासाठी मी आभारी आहे. मला फॅमिलीमध्ये कोणीतरी आहे बोलण्यासाठी त्यासाठी मी आभारी आहे. मला माझ्या डोक्यावरती छप्पर आहे त्यासाठी मी आभारी आहे. मला दररोज किमान पाचशे रुपये अर्न करण्याची संधी भेटतेय त्यासाठी मी आभारी आहे. असे दररोजचे पाच स्टेटमेंट तुम्हाला काढायचं आहे आणि ही प्रोसेस तुम्हाला किमान ट्वेंटी वन डेज करायची. मित्रांनो, एकवीस दिवसामध्ये तुम्ही अनुभवाल की तुमच्या आयुष्यामध्ये अबंडन्स वाढतोय. अचानक काही गोष्टी घडतात ज्यांचा तुम्ही कधी विचारही नव्हता केला. साधारणतः काय होतं माहितीये का, आपल्याला अर्न करण्याची संधी भेटती पण आपल्या डोक्यामध्ये नेहमी विचार असतो की अरे यार, मी तर पन्नास हजार अर्न करतोय, तो व्यक्ती पाच लाख रुपये अर्न करतोय. आणि हा लॅक्युनीचा माइंडसेट, याचा अर्थ असा होतो की तुम्ही त्या पन्नास हजाराच्या बाबतीत खुश नाहीयेत आणि ती पन्नास हजाराची ऑपॉर्च्युनिटी पण तुमच्याकडनं काढून घेतली जाते किंवा तो पैसा तुमच्याकडे टिकत नाही. So always be grateful. So मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून साधारणतः आग्रह करेल की या सात दिवसांच्या व्हिडिओज मधून मी जे तुम्हाला टिप्स देण्याचा प्रयत्न केला त्यातनं तुमचं काय फाइंडिंग होती आणि are you grateful for this knowledge, जर असाल तर नक्की या व्हिडिओला शेअर करा. मी ब्लिसफुल कृष्णा या व्हिडिओमधून तुमची रजा घेतो. पुढच्या सिरीजमध्ये कशावरती व्हिडिओ असायला पाहिजे किंवा कशा प्रकारे तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या बाबतीतली कुठल्या क्षेत्रातली कुठल्या एरियातली माहिती माझ्याकडनं ऐकून घ्यायला आवडेल ते कमेंटमध्ये नक्की टाका. आणि सगळ्यात महत्वाचं, लॉ ऑफ अट्रॅक्शनला हंड्रेड पर्सेंट तुम्हाला जर शिकून घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्या Unlock the Power Within You या मराठीमधल्या नव्वद मिनिटांच्या सगळ्यात पॉवरफुल आणि सायंटिफिक वेबिनार साठी रजिस्ट्रेशन करा. लिंक तुम्हाला बायोमध्ये आणि या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की भेटून जाईल. सो तुमचे प्रश्न, तुमचे अभिप्राय आणि तुमचं ग्रॅटिट्यूडचं स्टेटमेंट मला नक्की ऐकायला आवडेल. सो तुमच्या कमेंट्सची मी वाट बघतोय. आणखी कुठल्या विषयावरती व्हिडिओ असावेत ते पण तुम्ही मला सजेस्ट करू शकता. मी ब्लिसफुल कृष्णा या सेव्हन डेजच्या मॅजिक मॅनिफेस्टेशन चॅलेंजमध्ये तुमची रजा घेतो. परत भेटूयात एखाद्या नवीन विषयासोबत याच इंस्टाग्राम अकाउंटवरती आणि मला फॉलो करायला विसरू नका. Thank you.